नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत महेश खाजगी बाजार सेलू व संपूर्ण महाराष्ट्रामधील आजचे कापसाचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, काल महेश खाजगी बाजार सेलू येथे जास्तीत जास्त भाव होता आठ हजार तीनशे पन्नास, कमीत कमी भाव होता सात हजार सहाशे, तर सरासरी भाव होता आठ हजार दोनशे पंच्याहत्तर. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती सावनेर, आवक आहे तीन हजार तीनशे क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार आठशे पन्नास, कमीत कमी दर आहे सात हजार आठशे, तर सर्वसाधारण दर आहे सात हजार आठशे पंचवीस. पुढील बाजार समिती आहे भद्रावती, आवक आहे एकशे त्रेपन्न क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे आठ हजार पन्नास, कमीत कमी दर आहे सात हजार सातशे, तर सर्वसाधारण दर आहे सात हजार आठशे पंच्याहत्तर. पुढील बाजार समिती आहे पारशिवनी, आवक आहे एक हजार एकशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार नऊशे, कमीत कमी दर आहे सात हजार सातशे पन्नास, तर सर्वसाधारण दर आहे सात हजार आठशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे उमरेड, आवक आहे नऊशे अठ्याहत्तर क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे आठ हजार एकशे ऐंशी, कमीत कमी दर आहे आठ हजार पन्नास, तर सर्वसाधारण दर आहे आठ हजार शंभर, तर सर्वसाधारण दर आहे एक. पुढील बाजार समिती आहे सिंधी सेलू, आवक आहे एक हजार तीनशे क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे आठ हजार दोनशे नव्वद, कमीत कमी दर आहे आठ हजार एकशे दहा, तर सर्वसाधारण दर आहे आठ हजार दोनशे.
शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी आपल्या बाजारभाव माहिती देणाऱ्या एकमेव यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.